नागपंचमीची अतिशय रंजक कथा. प्राचीन काळात एका व्यापाऱ्याला सात मुले होती. सातही मुलांची लग्न झालेली होती. त्या व्यापाऱ्याच्या सहा सुनांना भाऊ होते, पण सातव्या सुनेला मात्र कोणी भाऊ नव्हता. त्याची ती लहान सून खूप हुशार होती आणि चारित्र्यवान देखील होती. एके दिवशी घरातल्या मोठ्या सुनेने घर सारवण्यासाठी विशिष्ट मातीची मागणी केली आणि ती माती घेण्यासाठी सर्व सुना एकत्र फावडं आणि खुरपं घेऊन माती खोदण्यासाठी निघाल्या. जंगलात गेल्या. तेवढ्यात तिकडून एक नाग त्यांना जाताना दिसला. मोठ्या सुनेने लगेच त्याला मारण्यासाठी खुरपे उचलले. तेवढ्यात लहान सुनेने तिला अडवले. प्राण्याला मारू नका, तो निष्पाप आहे असे तिने सांगितले. हे ऐकून मोठी सून रागाने तिथून बाजूला झाली आणि तो नाग दुसरीकडे जाऊन बसला. तेव्हा लहान सुनेनं नागाला जाऊन सांगितले, तुम्ही इथेच थांबा, मी थोड्याच वेळात परत येते, इथून कुठेही जाऊ नका असे म्हणून सर्व माती घेऊन त्या सर्वजणी घरी गेल्या. कामात अडकल्याने लहान सून पूर्णपणे विसरली की तिने नागाला थांबायला सांगितले आहे आणि तिला ही गोष्ट दुसऱ्या दिवशी आठवली आणि ती तत्काळ त्या स्थानावरती पोहोचली जिथे तिने नागाला थांबायला सांगितले होते. नागदेव तिथेच बसलेले होते. नागाने रागाने तिला डसण्याचा प्रयत्न केला. ते बघून ती प्रणाम करून म्हणाली, बंधुराया, मला माफ करा. तेव्हा तो नाग तिला म्हणाला की तू मला बंधू म्हटले आहेस आणि म्हणून मी तुला सोडून देतो, अन्यथा खोटं बोलल्यामुळे मी तुला डसलो असतो. तेव्हा तिने नागाची मनापासून क्षमा मागितली. तू बंधू म्हटल्यामुळे तू आजपासून माझी बहीण आणि मी तुझा भाऊ. माग, काय तुला हवे आहे ते माग असे नागाने तिला म्हणाला. तेव्हा ती देखील आनंदाने हात जोडून म्हणाली, माझा देखील कोणी भाऊ नव्हता, तुम्ही माझे बंधू झालात याचा मला फार आनंद झाला. आणि काही दिवसानंतर तो नाग मनुष्यरूपात तिच्या घरी गेला. माझ्या बहिणीला न्यायला आलोय असं त्याने तिच्या घरच्यांना सांगितलं. त्यावेळी घरचे मात्र नकार देतात, हिला कुणीही भाऊ नाही असं सांगतात. पण तो दूरच्या नात्यातला भाऊ असल्याचा विश्वास तिच्या घरच्यांना देतो. त्यानंतर तिला तो आपल्या घरी घेऊन निघतो. वाटेत तो तिला सांगतो की मी तोच नाग आहे ज्याला तू भाऊ मानले आहेस, त्यामुळे घाबरू नकोस. वाटेत जिथे अडचण येईल तिथे माझी शेपूट पकड. आणि त्याप्रमाणे तिने केले आणि ती त्याच्या घरी पोहोचली. तिथलं धन ऐश्वर बघून ती आश्चर्यचकित झाली. तिथे ती आनंदात राहू लागली. एक दिवस त्या नागाची आईनं तिला सांगितलं की मी एका कामानिमित्ताने बाहेर जात आहे.
तू आपल्या भावांना गार दूध देशील ना? ती हो म्हणाली, पण तिला हे लक्षात नाही राहिलं आणि तिने गरम दूध पाजलं. त्यामुळे त्या नागाचे तोंड पोळले. त्यामुळे नागांची आई फार रागवली, पण नागाच्या समजावण्यानं ती शांत झाली. तेव्हा नाग म्हणाला की मी बहिणीला आता तिच्या घरी पोहोचवून द्यायला पाहिजे. त्यावेळी नागबंधू व तिच्या वडिलांनी तिला भरपूर सोने, चांदी, हिरे, माणके, कपडे देऊन तिला तिच्या घरी पोहोचवली. तिची इतकी धनसंपत्ती बघून मोठ्या सुनेला राग आला. तिचा जळफळाट झाला. ती म्हणाली, तुझा भाऊ तर फार श्रीमंत आहे, तुला त्याच्याकडून अजून धन आणायला हवं होतं. सुनेचं हे बोलणं ऐकून त्या नागानं सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या. त्या मोठ्या सुनेने झाडूसुद्धा सोन्याचा मागितला तर तोही आणून दिला. एकदा लहान सुनेला नागाने एक सुंदर हिरे माणकांचा हार दिला, ज्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोहोचली. तिने राजाला सांगितलं की मला तो हार हवा आहे. राजानं फरमान सोडला की त्या धनिकाच्या सुनेचा तो अद्भुत हार आणून द्या. धनिकानेही घाबरून सुनेकडून तो हार मागून घेतला. त्या सुनेला यामुळे फार दुःख झालं. तिने नागाला प्रार्थना केली की राणीने माझा हार हिसकावून घेतला आहे. तुम्ही असं काहीतरी करा की जोपर्यंत हा हार राणीच्या गळ्यात असेल तोपर्यंत तो नाग बनेल आणि जेव्हा तो परत माझ्याकडे येईल तेव्हा परत हिरे माणिकांचा हार होईल. आणि नागाने तसेच केलं. तो हार राणीनं गळ्यात घातल्यावर त्याचा नाग झाला आणि राणी जोराजोराने किंचाळून रडू लागली. ते बघून राजानं त्या सुनेला ताबडतोब बोलावून घेतलं आणि धनिक सुनेला घेऊन राजदरबारामध्ये हजर झाला. राजाने तिला विचारले की तू काय जादू केली आहेस, खरं सांग, नाहीतर तुला शिक्षा करेल. तेव्हा सून म्हणाली, महाराज माफ करा, पण हा हारच असा आहे की माझ्या गळ्यात हिरे माणकांचा असतो आणि इतरांच्या गळ्यात तो नाग बनतो. राजानं हे ऐकून तो हार सुनेला देत म्हटलं, आता घालून दाखव. तिने तो हार घालताच तो हिरे माणकांचा झाला. हे बघून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला आणि खूप आनंदित होऊन त्याने तिला अधिक सुवर्णमुद्रा दिल्या. सून घरी परत आली. हे सर्व धन बघून मोठ्या सुनेला ईर्ष्या झाली. तिने मग लहान सुनेच्या पतीला सांगितलं की तुझी पत्नी कुठून तरी धन आणत आहे. ती कुठून हे सर्व धन आणते हे तिला विचार. त्याप्रमाणे तिच्या पतीने तिला विचारले, हे धन तू कुठून आणत आहेस? तेव्हा तिने परत नागाचे स्मरण केले. त्यावेळी नाग तिथे प्रकट झाले आणि त्यांनी सांगितले की माझ्या या बहिणीवर जर कोणी संशय घेतला तर मी त्याला दंश करेन. ही माझी बहीण आहे. आणि त्याने नागदेवतेचा यथायोग्य सत्कार केला आणि तेव्हापासून त्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते आणि तेव्हापासून श्रीनाग आपला भाऊ मानून स्त्रिया त्यांची पूजा करतात.
नागपंचमीच्या दिवशी अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट, शंख, कालिया आणि सिंगल या देवतांची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा करताना हळद, रांगोळी, तांदूळ, फुले अर्पण केली जातात. कच्च्या दुधात तूप आणि साखर मिसळून नागदेवतेची पूजा करावी. यानंतर नागदेवतेची आरती करून नागदेवतेचे मनाने ध्यान करावे. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. या दिवशी घरोघर नागदेवतेची पूजा करून त्यांना प्रसन्न करण्याची प्रथा आहे. वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छता आणि नित्यकर्म करून निवृत्त व्हावे. आंघोळ करून स्त्रियांनी नवीन वस्त्रे, अलंकार धारण करावे. पाट्यावरती हळद चंदनाने नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लांची चित्रे काढावी. त्यांची पूजा करून त्यांना दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा वाहून त्यांची पूजा करावी. नागदेवांची पूजा करून त्यांना दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवावा. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यापासून बनवलेल्या उकडीची पुरणाची दिंड तयार केली जाते. नागपंचमीचे नियम. नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये वगैरे संकेत पाळले जातात. तसेच या दिवशी जमीन खणू नये, शेतामध्ये नांगर चालवू नये असे अनेक नियम पाळले जातात. त्यामुळे या दिवशी बऱ्याच ठिकाणी खीर, कानुले किंवा उकडलेले पदार्थ खाण्याची पद्धत असते. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.